हाय, मला एक विनंती करायची आहे. ज्यांना प्राणी म्हणजे कुत्रा, मांजर किंवा आकाशात उडणारे पक्षी आवडत नाही त्यांच्यासाठी. आणि आपले प्राणी मित्र आहे त्यांना सांगण्याची गरजच भासत नाही, कारण प्राणी मित्र आहे म्हणून काही काही ठिकाणी डॉग बाईटचं प्रमाण फार कमी आहे. आपल्याकडे खूप ऊन पडलेलं आहे सध्या, अगदी एप्रिल मे महिन्यासारखं ऊन पडलेलं आहे आणि अजून उन्हाचा तडाखा वाढणार आहे. आता तर मार्च चालू झालं आहे, एप्रिल मे अगदी जून महिन्यापर्यंत ऊन असतं. तर आपल्याला कसं उन्हाळ्यात आपण बाहेर निघतो, आपल्याला खूप ऊन लागतं, आपण छत्रीचा वापर करतो, स्कार्फ वापरतो. आपल्याला कधी तहान लागली तर आपण शीतपेय, थंड कोल्ड्रिंक्स, थंड पाणी पिऊन आपली तहान भागवतो. पण मला हे म्हणायचं आहे, जे रोडवरचे कुत्रे मांजरं असतात ते काय करत असतील हो? कारण सगळ्या ठिकाणी प्राणीप्रेमी पोचू शकत नाही. तर त्यांना जर तहान लागली तर किती जीव त्याचा कासावीस होत असेल. मी माझ्या एरियात, बाहेरच्या एरियात स्टेशनला वगैरे जाताना भरपूर ठिकाणी बघितलं, बस स्टॉपच्या इथे अगदी काही खाल्ल्यानंतर लोकं हात धुतात, ते पाणी चाटतात कुत्रे, किंवा फरशीवर एखादं पाणी सांडलेलं असेल ते चाटतात. पण लोकांना बिलकुल दया येत नाही की आपण काहीतरी बाऊल भरून आपल्या दुकानाच्या बाहेर ठेवावं. नाही, कोणाला काही पडलेलं नाही, कारण प्रत्येकजण आपापलं बघतो. प्राण्यांचं कोण बघणार सांगा? मुके प्राणी आहेत ते, आपल्यामध्ये राहतात, माणसांमध्ये त्यांना पाठवलेलं आहे देवाने, तर त्यांची काळजीसुद्धा थोडी आपण घेतलेलीच पाहिजे. खूप उष्णता पडलेली आहे. प्रत्येक नागरिकाने सोसायटीतल्या एकाने जरी थोडंसं दाखवलं की हो मी हे करू शकतो, तर खूप छान आहे. आणि लोकं करतातच हल्ली प्राण्यांसाठी भरपूर. सोसायटीच्या बाहेर प्लॅस्टिकचं भांडं ठेवा पाणी भरून, कुठे मडकं तुटलेलं बिटलेलं असेल ते थोडंसं गोलाकार आकारात तोडा, त्याच्यात पाणी भरून ठेवा.
प्लॅस्टिकचं भांडं समजा सकाळी रात्रीच्या वेळी कचरेवाले घेऊन जातात, तर त्याच्यावर एक उपाय आहे की फुटपाथवर सोसायटीच्या गेटजवळ सिमेंट व्हाईट किंवा काळं सिमेंट ते थोडं पाण्याने ओलं करून तिथे ठेवा आणि त्याच्यावर मग प्लास्टिक ठेवा पाणी भरून, ते चिटकून जाईल आणि मग कचरेवाले उचलून घेऊन जाऊ शकत नाही. कारण आपल्याला जशी तहान लागते ना तशी प्राण्यांनासुद्धा तहान लागते. ते बोलू शकत नाही की मला पाणी पाहिजे, मला तहान लागते. रोडवर रोडवरचं कुत्रं फरशीवरचं पाणी चाटतं हे बघून खूप दुःख होतं मला. पण नाईलाज आहे, रोडवर जात असताना आपल्या हातात काही नसतं की आपण त्यांच्यासाठी काहीतरी करू शकतो. तर ज्यांना पाणी प्राणी आवडत नाही त्यांनी पण पाण्याचा धर्म नक्की करावा. पाण्यासारखा धर्म कोणताही नाही आहे, कारण खूप उष्णता वाढली आहे. प्राणा प्राण्यांचा जीव कासावीस होतो. आपल्यासारखं घर नाही आहे. एक चौदा वर्ष जीवन असतं कुत्र्यांचं, पंधरा ते चौदा वर्ष. आपल्यासारखं राहायला घर नाही, आपल्यासारखं ए सी नाही. थंडीमध्ये आपल्याकडे ब्लँकेट घेऊन आपण झोपतो, ते थंडीमध्ये रोडवर कुटकुड कुडकुडत असतात, गरमीमध्ये तापत असतात, पावसाळ्यामध्ये तर हालत बेकार असते. आपल्यासारखं घर नाही त्यांना. रोडवर रस्त्यावर भिजत असतात कुत्रे, पिल्लं गाडीखाली मरतात. सोसायटीत जरी एखादा कुत्रा घुसला खूप पावसामुळे आपला जीव वाचवण्यासाठी, तिकडचे लोक काठ्याने मारून हाकलून टाकतात. खूप दुःख होतं. तर असं कोणी करू नये. आणि त्यामुळे संख्याला आळा घालण्यासाठी महानगरपालिकेला फोन करा, के डी एम सीला फोन करा, त्यांची गाडी बोलवा. मेल फिमेलची नसबंदी हा एक पर्याय आहे, ते घेऊन जातील कुत्र्यांना. आठ दिवसात सात दिवसात टाके सुकले की परत ते आपल्या एरियात आणून सोडणार, कारण त्यामुळे संख्याला आळा बसणार, पिल्लं होणार नाही. गाडी पिल्लं झाले की गाडीखाली जातात. अक्षरशः कचरेवाल्याला सांगून सोसायटीचे लोक गोणीमध्ये भरून लांब सोडायला सांगतात. त्या आईला, कुत्रीला किती दुःख होत असेल. आणि हे प्राणीमित्र आहेत, प्रत्येक एरियामध्ये फीडिंग करतात कुत्र्यांसाठी. त्या एरियामध्ये डॉग बाईटचं प्रमाण कधीही दिसत नाही. पण ज्या एरियामध्ये खाणं सोडा, पिणं पण सोडा, पण सतत हाडतूड असते, काठ्याने मारतात. आणि जसं आपल्याला राग येतो तसं कुत्र्यांनासुद्धा राग येतो. आणि मग मनावर परिणाम होऊन, डोक्यावर परिणाम होऊन, ॲग्रेसिव्ह होऊन एखादा कुत्रा चावतो.
मग बोंबाबोंब होते, कुत्रा चावला, कुत्रा चावला, कुत्रा चावला. भरपूर सोशल मीडियावर हल्ली रील्स बनवतात व्हायरल होण्यासाठी. कुत्र्यांना गोणीत भरून, मांजरांना गोणीत भरून फिरवतात गरगर, जमिनीवर आट आपटतात, मोठ्या समुद्रामध्ये, नाल्यामध्ये फेकून देतात किंवा तोंडाला चिकटपट्ट्या लावून गोणीत भरून लांब सोडतात. खूप वाईट आहे, असं कोणी करू नये. काय मागतो आपल्याला तो एक जीव, छोटासा कुत्रा काय मागतो? थोडंसं पाणी द्या पोटाला प्यायला आणि अन्न द्या, मारू नका. पण आपण त्यांच्या भावना समजून घेऊन हे प्रत्येक माणसाने करायला पाहिजे. सोसायटीच्या बाहेर, गेटच्या बाहेर, गेटच्या आवारात पण चालतं, बाऊल भरून कुत्र्यांना पाणी द्या. पाऊस जरी आला तर त्यांना थोडासा आश्रय द्या. पावसात रोडवर भिजतात कुत्रे, मरून जातात. आणि मग कसं होतं, पाच पाच महिन्यांनी कुत्री हिटवर येतात, फिमेल. कुत्रे मागे लागतात, असंख्य एरियामधून कुत्रे येतात, घोळका तयार होतो, मग लोकांना त्रास होतो त्यांचा ओरडण्याचा. मग कुत्रे चावतात, कुत्र्यांचा घोळका तयार होतो, कुत्रा ह्याच्या मागे धावला, त्याच्या मागे धावला, अशी आपल्याला ऐकायला येतं लोकांच्या तोंडून. म्हणून कुत्र्याच्या संख्येला आळा घालण्यासाठी एकमेव उपाय महानगरपालिकेला फोन करून त्यांची नसबंदी करून घेणे. आता लोकं म्हणतील एवढा वेळ कोणाकडे आहे? नाही, हे करायलाच पाहिजे, कारण कुत्र्याची संख्या वाढू नये, घोळका तयार होऊ नये, हे आपल्याला करणं गरजेचंच आहे. आपल्या एरियामधले कुत्रे आहेत ना, ते आपल्याच एरियामध्ये राहणार. जिथे कुत्र्यांचा जन्म झाला त्या रोडवरच तेच त्यांचं घर असतं, ते दुसरीकडे नाही जाऊ शकत. दुसरीकडे गेले की त्या एरियात त्यांचे आणखीन असतात शेरा सव्वा शेर कुत्रे. प्रत्येक एरियात एक अंतरावर कुत्र्यांचं घोळका तयार असतो, तेच त्यांचं घर असतं. हे इकडचे कुत्रे तिकडे गेले की ते कुत्रे अटॅक करणार. तर माझं सर्वांना एकच सांगणं आहे की सर्वांनी पाण्याची व्यवस्था आपल्या आजूबाजूला, घराच्या आजूबाजूला, सोसायटीच्या गेटच्या बाहेर जे तुमच्याकडे भांडं असेल ते भरून ठेवा. पण भांडं भरून ठेवताना खाली सिमेंट लावा, कचरेवाले घेऊन जाणार नाही म्हणून. कारण आजकाल आपल्या मुंबईसारख्या शहरामध्ये किंवा इतर ठिकाणी सकाळी सकाळी अडीच तीनलाच कचरेवाले येतात, जिथे प्लॅस्टिक दिसतं ते घेऊन जातात.
तर सिमेंट ओलं करा, त्याच्यावर ते भांडं भरून ठेवा, म्हणजे असं होणार नाही. आणि ज्यांना बिलकुल प्राणी आवडत नाही त्यांनी निदान भडका भडकाची कामं तर करू नये. तुम्हाला आवडत नाही ना, तुम्ही करू नका, पण दुसरे करतात त्यांच्या फाटक्यात पाय घालायचा नाही. कारण हल्ली प्राण्यांसाठी पण कायदा निघालेला आहे. गुगल सर्च करा, माहिती पडेल. तर सगळ्यांना एवढीच विनंती आहे, एक वेळचं अन्न एकदा चोवीस तासात आपण त्यांना थोडंसं एक चपाती जरी दुधामध्ये चुरून दिली, आता ताक दूध, तर चोवीस तासात त्यांना अन्न मिळत नाही हो. कोणी चार बिस्किट रोड रोडवर टाकली तेवढंच खातात, पाणी पितात, गप्प बसतात. कारण प्रत्येक एरियामध्ये प्राणीमित्र असेलच, खाऊ घालणारे असं नाही. त्याला खूप मोठं मन लागतं, उदार मन लागतं. आणि हे प्राणीमित्र ज्या ज्या एरियामध्ये फिडिंग करतात त्या त्या एरियामध्ये कुत्रे कधीही चावत नाही, फ्रेंडली झालेले असतात. पण ते कुत्रे जेव्हा ओरडतात, भुंकतात एखाद्यावर, त्यांना माहिती असतं कुत्र्याला की हा माणूस आलेला आहे, तो आता आपल्याला चावणार, आणि तेव्हा ते आपल्या जीव वाचवण्यासाठी आरडाओरडा करतात. एक ओरडला की मग सगळेच कुत्रे ओरडतात, असं आहे ते. नाहीतर आम्ही मी हे गेली वीस वर्ष प्राण्यांचं करत आहे. माझे काही मित्रमैत्रिणी पण आहेत, भरपूर वर्षापासून हे करत आहे, पण त्यांच्या एरियामध्ये डॉग बाईटचं प्रमाण कधीही आढळलं नाही. मनावर परिणाम झाला. आपण रस्त्यामध्ये जाताना आपल्याला धक्का जरी लागला, आपण ए काय रे, आरेला कारे रिॲक्शन असते. तर एखाद्या कुत्र्याला माणस सतत हाडतूड हाडतूड केल्यानंतर त्यालाही राग येणं शक्यच आहे ना, मग त्याचं काय चुकतं. तर उष्णता भरपूर पडलेली आहे, सर्वांनी पाण्याची व्यवस्था करा कुत्र्यांसाठी, मांजरांसाठी, आपल्यासारखीच त्यांना गरज असते. आणि कुत्र्यांच्या संख्येला आळा घालण्यासाठी के डी एम सीला, महानगरपालिकेला फोन करून त्यांची गाडी बोलवा, त्यांची नसबंदी करून घ्या. नसबंदी केली की ते आपल्याच एरियामध्ये कुत्र्यांना परत सोडणार. आणखीन काय सांगू, पण ज्यांना प्राणी आवडत नाही परत त्यांच्यासाठी एक विनंती आहे, जे कामं चांगली करतात त्यांना अडवू नका, किंवा तुम्ही पण हे करत जा, तुम्हालाही हळूहळू त्या चांगलं वाटेल. हां, एकदा करून तर बघा तुमच्या एरियामध्ये. तुम्हाला हा कुत्रा समजा आवडत नाही, चला त्याला दोन तीन वेळा थोडंसं दुधामध्ये, ताकामध्ये चपात्या दोन चुरून ठेवा, थोडंसं पाणी द्या, तो कुत्रा तुमचा किती फ्रेंडली होऊन जाईल बघा. तो म्हणत नाही मला घरीच घेऊन चल तुझ्या, नाही. काही काही लोकं म्हणतात कुत्रे आवडतात घरी घेऊन जा, नाही.
घरी कशाला घेऊन जाऊ? कारण फुटपाथ हे त्यांचंच घर असतं. गव्हर्मेंटचा फुटपाथ असतो. जिथे कुत्र्यांचा जन्म झाला तेच कुत्र्यांचं घर असतं. आणि ज्यांना घरी घेऊन जायचं ते तर प्रेमाने घरी घेऊनही जाऊ शकतात, कोणीही अडवू शकत नाही, कारण कुत्र्यांसाठी पण कायदा आलेला आहे. आणि कुत्र्याला खूप लोकं मारतात आणि त्याचा प्रूफ आपल्याला पाहिजे. व्हिडिओ असला तर आपण पोलीस स्टेशनला केस करू शकतो. पण मारणाऱ्यांनी हा नक्कीच विचार करावा, जर कोणाकडे प्रूफ त्यांच्या त्यांच्या प्रूफ लोकांकडे असला मारण्याचा आणि पोलीस स्टेशनला जर तक्रार दाखल केली तर तुम्हाला सतत कोर्टाच्या चकरा माराव्या लागणार. तुम्हाला असं वाटेल जाऊ दे काय आम्हाला अटक नाही झाली, मला काय केलं पोलिसांनी, काही केलं नाही, पण एक शिक्का तुमच्यावर लागलेला असतो आणि मग मारा कोर्टात चकरा. तर असं काही होऊ नये म्हणून पाण्याचं पुण्य कमवा. खूप उष्णता वाढत आहे. बस एवढंच सांगणं आहे माझं, अजून काही नाही. चला, धन्यवाद.